पहलगाम हल्ला झाला, पाकिस्तानवरती काही निर्बंध लादले, सिंधू पाणी करार थांबवला, पण तरीही पाकिस्तान आपल्याला अणुबॉम्ब टाकण्याची धमकी देतोय, रक्ताचे पाट वाहण्याची धमकी देतोय. हे कोणाच्या जीवावर? भारत कोणाला घाबरतंय? आपल्याला जरी वाटत असलं युद्ध व्हावं आणि पाकिस्तानला गाडून टाकावं, पण युद्ध होणं एवढं सोपं नाही आणि त्याची शक्यता ही 10%च आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे भारत आणि पाकिस्तानमध्ये खूप अंतर आहे. भारताचे सैनिक, रणगाडी, विमान, युद्धनौका या सर्व गोष्टींमध्ये भारत पाकिस्तानच्या खूप पुढे आहे. तरी पाकिस्तान एवढी डेअरिंग कोणाच्या जीवावर करत आहे? आपल्याला जसं पाकिस्तान किरकोळ वाटतो आणि आपण केव्हाही त्याच्यासोबत लढाई करून जिंकू शकतो असे वाटते. पाकिस्तानमधील 90% शस्त्रास्त्रे आणि सर्व दारुगोळा पुरवणारा एकमेव देश म्हणजे तो म्हणजे चीन. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने अनेक निर्णय घेतले, त्यामध्येच एक सिंधू जल पाणी करार आहे. पण सिंधू जल पाणी करार हा फक्त भारत एकटा बंद करू शकत नाही, त्यासाठी त्याला चीनचीही गरज लागणार आहे. कारण भारताकडे तेवढं पाणी साठवण्याची किंवा पाणी वळवण्याची क्षमता अद्यापही नाही. चीन हा अतिविकसित देश असून आपण त्याच्या 50 वर्ष मागे चालत आहोत. चीनच्या भरपूर गोष्टी भारतापासून लपवल्या गेलेल्या आहेत, जसे की चीन करत असलेली अतिक्रमणे. या गोष्टींवर भारत कधीच बोलत नाही. सर्व भारतीयांना फक्त काश्मीरबद्दलच माहिती आहे, पण भारतातील सर्वात मोठे देवस्थान कैलाश पर्वत हे चीनच्या ताब्यामध्ये असून 1962 नंतरच्या सर्जिकल स्ट्राईक नंतर हे मंदिर दर्शनासाठी तब्बल 20 ते 22 वर्षासाठी बंद होतं आणि 1982ला ते खुलं करण्यात आलं होतं. भारत जरी सांगत असला की आपल्याला पूर्ण जगाचा पाठिंबा आहे आणि अमेरिकेने देखील भारताला पाठिंबा दर्शविला आहे, पण भारताला सर्वात मोठं टेन्शन आहे ते म्हणजे चीनचं. त्यामुळेच भारताच्या सर्व संरक्षण मंत्र्यांना माहिती आहे की चीनची भूमिका या युद्धामध्ये महत्त्वाची ठरणार आहे. कारण चीनने जर या भारताला संवेदनशीलता दाखवली असली तरी चीन पाठीमागून काड्या घालण्याचं काम करत आहे. चीनचं भारताबरोबर असणारं कटुत्व आणि पाकिस्तानबरोबर असणारी मैत्री यामुळे चीनच्या भूमिकेकडे लक्ष राहणार आहे. त्यामुळे युद्ध होणं हे सोपं नाही आणि ते केवळ अशक्य आहे. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटी दाबा, म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील.